नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 27 फेब्रुवारी 2025. आज महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे 5590 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,700 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे 1010 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,812 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,825 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आली आहे 141 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा, आवक आली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5,601, सर्वसाधारण दर मिळाला 10,901 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,525 रुपये. तर पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आली आहे 248 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,320 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,095 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.